कोरोना संकटात सर्व देश होरपळलाय, त्यातच कापूस उत्पादक शेतकरी Maharashtra त आत्महत्या करतायत. अशी स्थिती असताना कापसावर आलेल्या बोंडअळीचा प्रादुर्भाव होऊन लावलेला खर्च सुद्धा न निघाल्यानं अखेर उभ्या पिकावर नजर फिरवून कापूस काढण्यात आलाय. 20 एकर कापसाची फक्त एकच वेचणी केली आहे. 20 एकर शेतीला बी बियाणे, मजूर, औषधी आणि इतर कामांमुळे आलेला खर्च 4 लाख रुपये एवढा होता व तो खेतिया इथल्या बँकेकडून कर्ज घेऊन खर्च लावला होता. आता ते कर्ज फेडावं कसं असा प्रश्न निर्माण झालाय. याविषयीची अधिक माहिती पीडित शेतकऱ्यानं दिली आहे.
4 लाखाच्या आसपास खर्च झाला आहे. त्याच्यानंतर बडोदा बँक ऑफ खेतिया येथून आम्ही या चारी सर्वे नंबरवर बोजा घेतलेला आहे 3-3 लाख रुपये. तर 4 लाख रुपयेचा आमचा खर्च झाला, परंतु उत्पन्न तर 20 क्विंटल पण आलं नाही.
पिकाकरता कर बोजा घेतला ना?
हां, पीक कर्ज घेतलेलं आहे, पण ते शक्य नाही. आणि Maharashtra आणि MP border असल्याकारणाने आम्हाला जवळ 15 मिनटाच्या जवळपास अर्धा किलोमीटर बँक पडते. इथून खेड दिगर तर मग शहादापर्यंत 20 किलोमीटर बँक आहे, म्हणून आम्ही इकडे क्रॉप लोन करतो, पीक कर्ज घेतो MPमध्ये. आणि शासनाचाही कोणताही कर्जमाफी वगैरे आम्हाला भेटत नाही. त्याच्यानंतर त्याच्या पुढेही माझे एक नुकसान झालं होतं महावितरण कंपनीकडून. जीर्ण तार 65 पाटलून टाकलं आहे का 70ला टाकलं आहे.
यावर्षी कापसावर आलेली बोंडअळी यामुळे शेतकऱ्याच्या तोंडाशी आलेला घास ऐन दिवाळीच्या मुहूर्तावर हिरावून घेतलाय. त्यामुळे कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी देखील लक्ष देण्याची गरज आहे. या पिकांची झालेली हानी लक्षात घेऊन शासनाकडून मदतीची अपेक्षा पीडित शेतकरी करतोय. जागर जनस्थानसाठी नितीन तिरमले, शहादा.